म्हातारपण. राधाताईंचे दोन मुलं, सुना आणि नातवंड असा मोठा परिवार होता. पण राधाताईंचे मिस्टर काही वर्षांपूर्वीच वारले होते. तेव्हापासून तिला घरात एकटं एकटं वाटत होतं. तिचं वय झाल्यामुळे तिला नीट दिसतही नव्हतं. शिवाय ती काठी घेतल्याशिवाय चालू फिरू शकत नव्हती. घरात जरी दोन सुना असल्या तरी त्या फक्त नावाला होत्या. तिच्या सुना तिच्याकडे जरासुद्धा लक्ष देत नव्हत्या. एकदा मोठी सून ज्योती म्हणू लागली, आई, आम्ही सगळेजण बाहेर फिरायला जात आहोत, यायला उशीर होईल. येताना आम्ही बाहेरूनच जेवण करून येऊ. तुम्ही आमची वाट बघू नका, लवकर झोपा. राधाताई हे ऐकून कशीबशी काठीचा आधार घेत खोलीच्या बाहेर आली आणि म्हणाली, सूनबाई, माझ्यासाठी फक्त एक भाकरी तेवढी करून जा. तुला तर माहितीच आहे माझी अडचण. मला नीट चालता येत नाही आणि स्पष्ट दिसतही नाही. त्यामुळे फक्त एक भाकरी माझ्यासाठी करून जा. जेवणानंतर मला गोळी पण घ्यावी लागते आणि आज सकाळी तर नाश्त्यासाठी तुम्ही मला काहीच दिले नाही. हे ऐकताच लहान सून सविता तिथे आली आणि म्हणाली, तुम्हाला तर आम्ही बाहेर कुठे जावं असं वाटतच नाही. तसंही बाहेर जायच्या दिवशी किचनमध्ये कोणी स्वयंपाक करतं का? जर घरात स्वयंपाक करायचाच असता तर आम्ही लोकांनी बाहेर फिरायला जायचं नियोजन तरी केलं असतं का? एवढी खायची प्यायची हौस आहे तर तुमचा तुम्हीच स्वयंपाक करत जा. तेवढेच आम्हाला पण सुट्टी मिळेल. राधाताई हे ऐकून तिला म्हणाल्या की सूनबाई, तुला तर चांगलंच माहिती आहे, मी काठीशिवाय साधं उठूसुद्धा शकत नाही. स्वयंपाक तर लांबचीच गोष्ट आहे माझ्यासाठी. माझ्यासाठी फक्त एक भाकरी बनवायला सांगत आहे, तीसुद्धा तुमच्यासाठी जड झाली आहे का? हे ऐकून मोठी सून म्हणाली, आई, तुमच्या एका भाकरीसाठी कणिक मळण्यापासून सगळीच तयारी करावी लागेल. मग त्यानंतर भाकरी बनवायची. आता भाकरी बनवली की वरण भातसुद्धा आलंच त्याच्या जोडीला. मग तर वाढतच जातं. तुम्हाला बोलायला काय जातं की एक भाकरी बनव फक्त. पण जो बनवतो त्यालाच कळतं त्यामागचे कष्ट. मध्येच लहान सूनबाई म्हणाली, जाऊ द्या, आपण त्यांच्याशी बोलून उगाच कशाला आपला चांगला मूड खराब करायचा. त्यांच्याशी बोलून काही फायदा नाही. आता हे काही नवीन नाही. आपण जरा कुठे बाहेर फिरायला निघालो की यांचं रडगाणं सुरू होतं. यांना कसं समजावून सांगू की बाहेर फिरायला जायचं म्हणजे पहिले आम्हाला आमची आवराआवरी करावी लागते, आम्हाला तयार व्हावं लागतं, मग त्यानंतर मुलांनासुद्धा तयार करावं लागतं. किचनमध्ये जाऊन एक भाकरी बनवायला इथे वेळ कुणाला आहे? मोठी सून किचनमध्ये गेली आणि सकाळचे शिल्लक राहिलेले पाव आणून सासूला दिले आणि म्हणाली की हा एक पाव खा आणि तुमच्या गोळ्या खाऊन आराम करा. दोन्ही सुना आपल्या मुलांना घेऊन घरातून बाहेर पडल्या. त्यांच्या मागे मागे त्यांचे पती सुरेश आणि राजेशसुद्धा तयार होऊन निघाले. तसंही आजही काही पहिल्यांदाच हे घडत नव्हतं. दोन्ही मुलं आपल्या आईच्या खाण्यापिण्याकडे अजिबात लक्ष देत नव्हते.
स्वतः मात्र वरचेवर सगळे बाहेर हॉटेलमध्ये चांगलं जेवून यायचे. पण दोन मुलांपैकी एकसुद्धा कधी आपल्या आईसाठी काही घेऊन येत नव्हता. राधाताई हळूहळू काठीचा आधार घेत भिंतीला धरत धरत आपल्या खोलीत येऊन बसली. ती तिच्या नवऱ्याच्या फोटोकडे बघत रडत होती. तिला तिचे जुने दिवस आठवले, जेव्हा तिचा नवरा जिवंत होता. तिच्या नवऱ्याची एक मोठी कंपनी होती. तिचे दोन्ही मुलं त्यात मदत करायची. जोपर्यंत नवरा जिवंत होता तोपर्यंत मुलं सुना खूप काळजी घ्यायचे. राधाताईंच्या नवऱ्याचा घरात मोठा दरारा होता. शिवाय ती स्वतः सुनांना प्रत्येक कामामध्ये मदत करायची. पण तिच्या नवऱ्याच्या अकस्मात मृत्यूनंतर एके दिवशी राधाताई पायऱ्यांवरून घसरून पडली आणि तिच्या पायाचे हाड मोडले. तेव्हापासून तिला काठी घेतल्याशिवाय उठता सुद्धा येत नव्हतं. आता तर ती आपल्या खोलीतून बाहेरसुद्धा जाऊ शकत नव्हती. त्यांच्या सुना आता त्यांचे जेवण त्यांच्या खोलीमध्येच आणून द्यायच्या. एका खोलीत दिवसभर राहून राहून तिला कंटाळा यायचा. तिची दोन्ही मुलं आपल्या बायका पोरांना घेऊन दर रविवारी बाहेर फिरायला जायची. पण आपल्या आईबद्दल कुणालाच काही वाटत नव्हतं. एके दिवशी मोठी सून ज्योती तिच्या सासूला जेवण देत होती. तेवढ्यातच तिचा मुलगा तिथे खेळत खेळत आला. त्याने आपल्या आजीच्या ताटात वरण आणि भाकरी बघितली आणि तो म्हणाला की आई, बाहेर तर तू आम्हाला सगळ्यांना छान बासुंदी दिली होतीस, मग तू आजीला का देत नाहीस? हे ऐकून ज्योतीचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. तिला थोडा वेळ काय बोलावं तेच कळेना. मग तिने हलकेच त्याला चापट दिली आणि म्हणाली, तू आजकाल जास्तच आगाऊ झाला आहेस. असे म्हणून तिने त्याला तिथून बाहेर काढले. राधाताईंना तर कितीतरी वर्ष झाली गोडधोड मिळतच नव्हतं. तिच्या सुना तिचं जेवण तिच्या खोलीमध्येच आणून द्यायच्या. ते सगळे जण मात्र बाहेर चांगलं चांगलं बनवून खायचे. पण राधाताईला कायम भाकरी आणि वरण याच्या पलीकडे जणू काही देतच नव्हते. बासुंदीचं नाव ऐकताच तिला सुद्धा एकदम बरं वाटलं. पण तिला माहिती होतं की तिच्या सुनेला तिला बासुंदी द्यायचीच असती तर आधीच दिली असती. ज्या सुना तिला कधी वाटीभर दूध देत नाही त्या तिला बासुंदी काय देणार? पहिले सुद्धा त्यांच्या घरी काम करणारी बाई तिला सांगत होती की तुमची मुलं आणि सुना बाहेर बसून चांगले चांगले पदार्थ खात असतात आणि तुम्हाला फक्त भाकरी आणि वरण देतात. पण राधाताई कधीच काही बोलत नव्हत्या, कारण तिला माहिती होतं की जर आपलंच नाणं खोटं असेल तर दुसऱ्यांना तरी काय बोलणार. त्या संध्याकाळी त्यांच्या घरी राधाताईंच्या बहिणीची मुलगी सारिका आली. सारिका जरी तिच्या बहिणीची मुलगी असली तरी ती तिला आपल्या मुलीसारखं प्रेम करायची. यामागचं मुख्य कारण म्हणजे राधाताईंना मुलगी नव्हती. त्यामुळे त्या सारिकाला लहानपणापासूनच आपली मुलगी मानत होत्या. प्रत्येक रक्षाबंधनाला राजेश आणि सुरेशला सारिकाच राखी बांधायची. सारिका लहान असताना राधाताई तिला म्हणायच्या की तुझ्या लग्नापर्यंत जर मी जगलीच तर तुझ्यासाठी सर्व दागिने नक्कीच मी करेन.
पण आता तिचं स्वप्न एक स्वप्नच राहिलं होतं. सारिकासुद्धा आपल्या मावशीला खूप जीव लावायची. तिला समजले की दादा आणि घरातले सगळेजण बाहेर फिरायला गेले आहेत आणि तिच्या मावशीला जेवणसुद्धा दिले नाही. त्यामुळे ती म्हणाली, आमच्या घरी आज पुऱ्या आणि श्रीखंड केले आहे, मी तुझ्यासाठी घेऊन आली आहे. थोड्याच वेळात ती आपल्या मावशीसाठी जेवण घेऊन आली. श्रीखंड पुरी खाऊन राधाताई आज इतक्या वर्षांनी खूप आनंदी झाली होती. ती म्हणाली, सारिका, आज जेवल्यावर खूप बरं वाटलं बघ. असं जेवण मी तुझे काका जिवंत असताना बनवायचे आणि खायचे सुद्धा. आठवड्यातून एकदा तरी आमच्या घरात असा गोडाधोडाचा बेत असायचा. त्या दोघींचं ते बोलणं चालू असतानाच घरातले सगळेजण फिरून माघारी आले होते. सासूच्या खोलीतून आवाज येत असलेला बघून दोन्ही सुना तिच्या खोलीत जातात आणि समोर बघतात तर सारिका तिच्या मावशीला श्रीखंड पुरी घेऊन आली होती. हे सगळं बघून त्या दोघी बाहेर आल्या. लहान सून म्हणाली, बघितलं का जाऊबाई, त्या म्हातारीने सारिकाला सांगितलं असणार की आम्ही सगळेजण घरात गोड खातो आणि तिला देत नाही म्हणून सारिका तिच्या लाडक्या मावशीला श्रीखंडपुरी घेऊन आली आहे. ज्योती म्हणाली, हो ग, म्हातारी आमची बदनामी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. दुसऱ्या दिवशी दोघेजण राधाताईंवर तुटून पडल्या आणि म्हणाल्या, हे बघा, तुम्हाला जर या घरात राहायचे असेल तर घरातल्या गोष्टी बाहेर जाता कामा नये. तुम्ही तर सगळ्या समाजात आमची बदनामी करत सुटत आहात. बिचारी राधाताई त्या दोघींची समजूत काढत होत्या आणि सांगत होत्या की तिने असे काहीच केले नाही. पण त्या दोन्ही सुना त्यांच्या ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हत्या. त्या दोघी तिला खूप काही बोलल्या. शेवटी तो दिवससुद्धा उजाडलाच जेव्हा दोघं भावांची वाटणी करायचं ठरवलं. गावातच राहणाऱ्या त्यांच्या नातलगांना बोलून त्या दोघांनी सगळ्या इस्टेटीची वाटणी केली. राधाताई दोन्ही भावांकडे एक एक महिना राहील असे ठरवण्यात आले. सगळी वाटणी झाली, पण दोन्ही सुनांची तोंड मात्र पडलेली होती, कारण अजूनही त्यांचा डोळा सासूच्या खोलीत असलेल्या त्या छोट्या पेटीवर होता. राधाताईंनी कधीच ती पेटी आपल्या सुनांच्या समोर उघडली नव्हती. त्या दोघी सुना एकमेकींना म्हणाल्या की काहीही झालं तरीही म्हातारीकडून ती पेटी उघडूनच घेतली पाहिजे. काय लपवून ठेवलं आहे त्यात काय माहिती. लहान सून म्हणाली, मला तर वाटतंय त्या पेटीत बहुतेक दागिने असतील, जिथे तिच्या लाडक्या सारिकाला देणार आहे, कारण लहानपणापासून सारिकाला देणार आहे असे म्हटले होते. सारिकाला ती आपली मुलगीच मानते. हे ऐकून मोठी सून म्हणाली, आम्ही दोघी असताना तिला दागिने कसे देते तेच मी बघते. सारिका जरी हिची सक्की मुलगी असती तरी आम्ही दागिने देऊ दिले नसते.
मग ही तर सासूच्या बहिणीची मुलगी आहे, मग आम्ही तिला दागिने कसे न्यायला देऊ? चल आता जाऊन त्या म्हातारीच्या पेटी उघडायला लावू आणि घेऊया ते दागिने आपण दोघी. मग त्या दोघी सुना आपल्या नवऱ्यांना घेऊन राधाताईच्या खोलीत आल्या. मोठी सून म्हणाली, आई तुम्हाला तर माहिती आहे आता सगळ्या प्रॉपर्टीची वाटणी झाली आहे. मग तुम्ही त्या पेटीत काय लपवून ठेवलं आहे? ती पेटी खोला आत्ताच्या आत्ता. त्यातल्या वस्तूंची वाटणी करायला लागेल लगेच. राधाताई म्हणाल्या, नाही, त्या पेटीत असं काहीच नाही. मी तुम्हाला ती पेटी उघडू देणार नाही. लहान सून म्हणाली, आई आम्हाला माहिती आहे की त्या पेटीत तुम्ही दागिने लपवून ठेवले आहेत आणि ते सगळे दागिने तुम्ही सारिकाला देणार आहात. पण त्या दागिन्यांवर आमच्या दोघींचा हक्क आहे, त्यामुळे आम्ही ते दागिने तिला देऊ देणार नाही. तेवढ्यातच सारिका तेथे येते आणि मावशीला जेवणाचा डबा देते. बघ, आज मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीचं जेवण आणलं आहे असं म्हणते. लहान सून सारिकाला तेथे बघतच नाक मुरडत म्हणते, हे घ्या, तिचं नाव घेतलं आणि ती आली बघा. लगेच सारिका म्हणाली की काय झालं, मला नाही समजलं, तुम्ही असं का बोलत आहात? त्यावर ज्योती म्हणाली, तुला काय वाटलं, तू असं आवडीचं जेवण घेऊन येशील आणि दागिने घेऊन जाशील? पण आम्ही असताना तुला हे करू देणार नाही. राधा मावशी म्हणाली, तुम्ही त्या बिचारीसोबत असं का वागतात? तिलासुद्धा त्या पेटीबद्दल काहीच माहिती नाही आणि तसंही तुम्ही म्हणता तसं त्या पेटीत काहीच नाही. मोठा मुलगा म्हणतो, आई खरंच जर त्या पेटीत असं काहीच नाही तर मग तू ती पेटी उघडत का नाहीस? राधाताई बराच वेळ त्या सगळ्यांना हात जोडून विनंती करत होत्या, पण तिचं न ऐकता धाकटी सून जाते आणि पेटी उघडतेच. ती पेटी उघडताच तिथे उभे असलेले तिचे दोन्ही मुलं सुना स्तब्ध होऊन बघत बसले. त्या पेटीत बऱ्याच शेळ्या भाकरींचे तुकडे होते. तिथेच बाजूला उभी असलेली सारिका हे सगळं बघते आणि तिच्या मावशीजवळ येते आणि म्हणते, हे काय आहे मावशी, या पेटीत इतक्या शेळ्या भाकरींचे तुकडे? राधाताई म्हणू लागली, हो बाळा, जेव्हा हे सगळे लोक बाहेर फिरायला जायचे आणि माझ्यासाठी भाकरी करत नव्हते तेव्हा मी माझ्या वाटणीच्या भाकरीतील अर्धी भाकरी मोडून यात ठेवत होती. हे लोक जेव्हा बाहेर फिरायला जायचे तेव्हा मला भूक लागली तर मी यातली भाकर काढून खात होते. सारिका त्यातला एक भाकरीचा तुकडा हातात घेत म्हणाली, मावशी ही भाकरी तर कडक झाली आहे, मग तू एवढी कडक भाकरी कशी काय खात होतीस? राधाताई म्हणतात, भाकरीचा तुकडा मी पाण्यात भिजवत ठेवत होती आणि मग खात होती. हे सर्व ऐकून सारिकाला रडू कोसळले आणि तिने तिच्या मावशीला घट्ट मिठी मारली. दोन्ही मुलं आणि सुनांनी मान शरमेने खाली घातली. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांसोबत कधीच कोणी असं वागू नका. एक भाकरी बनवली असती तर काही बिघडलं नसतं, कारण म्हातारपण तर सगळ्यांनाच यायचं आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.